साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आपण पाठीमागे जे व्हिडिओ पाहिले त्याच्यामध्ये असं पाहिलं आहे की आपलं जे मन आहे त्या मनावरती आपल्याला नियंत्रण ठेवता आलं पाहिजे. तर मग आता या मनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल, कोणकोणते उपाय करता येईल याच्यावरती आपण चिंतन करणार आहोत. कारण बघा, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की मन हे चंचल आहे, मन हे वाऱ्यासारखं असतं किंवा मन हे घोड्याप्रमाणे आहे, ते सतत दौडत असतं, पळत असतं. असं बरंच चिंतन मनाबद्दल मनाबद्दल सर्व ठिकाणी सुरू आहे आणि मनाला काबूत ठेवणं खूप अवघड आहे असेही बरेच जण म्हणतात. परंतु भगवद्गीतेमध्ये सांगितलं आहे की जो प्रयत्न करतो, प्रयत्न करणाऱ्याला मात्र ते अशक्य नाही, परंतु वश करणं मात्र अवघड आहे. पण जो प्रयत्न करतो त्या प्रयत्न करणाऱ्याला त्याच्यामध्ये नक्की यश येतं. तर आपलं हे धावतं पळतं जे मन आहे, कारण बघा ज्या असं म्हटलेलं आहे की मन जिते जगत जित, ज्याने मनाला जिंकलं ना तो जगाला जिंकलं. कारण बघा, छोटे छोटे गोष्टी असतात, आपल्याला सगळं समजा एखादी गोष्ट असते, आपल्या आपल्याला माहिती असतं की याच्यामुळे आपली प्रगती होणार आहे, परंतु आपलं ज्यावेळेस आपल्या अंतर्मनाची तर इच्छा असते पण आपलं मन ऐकत नाही. बघा, आपण ज्यावेळेस स्कूलमध्ये असतो, स्कूलमध्ये असताना आपले ज्यावेळेस एक्झाम असायचे एक्झाम असायची त्यावेळेस आपल्याला माहीत होतं की आपण जर छान अभ्यास केला तर आपल्याला चांगले मार्क्स पडतील, चांगले मार्क्स मिळाले तर आपण चांगल्या हुद्द्यावरती कुठेतरी नोकरीला वगैरे लागेल. हे सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असतात. पण तरीसुद्धा समजा आपण अभ्यास करायला बसलो की आपलं मन काय म्हणतं, अभ्यास नको करू, आपण टी व्ही बघूयात, आपण मोबाईल बघूयात. मग काय होतं, मनाच्या ज्या गोष्टी असतात त्या वेगळ्या, परंतु आपल्याला अंतर्मनाला माहिती असतं की ही गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, कोणती गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही आहे हे माहिती असतं. आपण त्यावेळेस अंतर्मनाला आपण ती समजा मनाला आपण ती गोष्ट सांगितली की नाही तुला अभ्यास करणं गरजेचं आहे, तरी पण मन ऐकत नाही. पण जर त्याच जागेवर जर मनाने आपलं ऐकलं तर आपण प्रगतीच्या उच्च स्तरावरती असतो. आणि आपल्या अंतर्मनाला माहीत असतं की आपल्याला काय हवं आहे, काय योग्य आहे, काय अयोग्य आहे. कधीकधी कितीतरी अशा गोष्टी असतात आपल्याभोवती की ते आपल्याला माहिती आहे की त्याच्यामध्ये आपलं नुकसान आहे, पण आपलं मनच कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी नसतं. आणि खूप जणांना हे माहीत आहे की आपलं मन जर कंट्रोलमध्ये असेल तर आपलं जीवन खरंच खूप प्रगतशील होऊ शकतं, पण मन मात्र कंट्रोलमध्ये ठेवणं फार अवघड आहे. मग त्याच्यासाठी बघा की आपलं महत्त्वाचं हे लक्षात समजून घ्यायचं गरजेचं आहे की आपलं मनावरती आपल्याला कंट्रोल तर करायचं आहे, पण अनियंत्रित मन कशाला म्हणायचं? जेव्हा आपलं मन बघा, जेव्हा आपलं मन वासना, क्रोध, लोभ, मोह, अभिमान, भ्रम आणि मत्सर हे जे विकार आहेत त्या विकारांच्या विकारांच्या अधीन असतं किंवा ह्या चुकीच्या इच्छांनी भरलेलं असतं. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर या चुकीच्या इच्छांनी भरलेलं असतं. अशा परिस्थितीत आपले मन अनियंत्रित अवस्थेत जाते आणि आपली जाणीव अशुद्ध होते. ज्यावेळेस आपण विकारांच्या अधीन जातो त्यावेळेस आपल्या जाणीवा त्या आपल्या अशुद्ध होऊन जातात आणि ते आपण या जगाशी चुकीच्या पद्धतीने जोडल्यामुळे, आपण चुकीच्या पद्धतीने जेव्हा जगाशी जोडले जातो त्यावेळी आपल्या मनामध्ये ह्या वासना जागृत होतात आणि आसक्ती निर्माण होते आणि आपली आसक्तीयुक्त स्वभाव बनतो. आपण पद, आदर इत्यादी बाबतीत काहीतरी अपेक्षा करतो, परंतु आपल्या मते ते घडत नाही, कारण आपण नियंत्रक नाही. आपल्याला बऱ्याच गोष्टी हव्या असतात आपल्या मनासारख्या, पण तशा गोष्टी घडत नाहीत. मग त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला क्रोध येतो, कारण आपण जसं म्हणतो तसं घडत नाही. कारण त्याला कारण काय आहे, तर भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांच्या आपल्या मनावरती असलेल्या प्रभावामुळे आपले मन बद्ध अवस्थेमध्ये असते, म्हणजे ते जखडून ठेवलेल्या अवस्थेमध्ये असते. आता हे तीन कोणते गुण आहेत, तर सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण. प्रत्येकजण या स्वभावामध्ये बांधला गेलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याकडून काय होतं, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्याकडून घडत असतात. मग एखादी सतोगुणी सतोगुणी असेल व्यक्ती तर त्या व्यक्तीचा स्वभाव वेगळा, रजोगुणी असेल त्याचा वेगळा आणि तमोगुणी असेल त्याचा स्वभाव वेगळा. पण ह्या स्वभावामुळे काय होतं, आपल्याकडून कर्म घडत असतात. तर बघा, आता हे जे आपलं अनियंत्रित मन आहे त्या मनाचं स्वरूप कसं आहे, तर बघा भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की चांचलम हि मनः कृष्णा प्रमाथीबल वृद्धमोहम तस्याहनि ग्रहमन्ये वायोरिवसु दुष्करम. म्हणजे हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, हट्टी आणि खूप बलवान आहे आणि त्याला वश करणे मला वाटते वाऱ्याला नियंत्रित करण्यापेक्षा जास्त कठीण आहे. जेव्हा अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतात त्यावेळी बघा अनियंत्रित मनाचं कारण काय आहे, ज्यावेळेस पुन्हा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे बघ, हे अर्जुन, अनियंत्रित मनाचं कारण काय आहे, तर ध्यायतु विषयान पुंसः संगस्तेषु पजयते संगस्यं जयते कामः कामत क्रोधो भिजयते. म्हणजे काय, तर इंद्रियांच्या विषयांचे चिंतन करताना व्यक्ती त्यांच्याबद्दल आसक्ती निर्माण करते आणि अशा आसक्तीतून वासना निर्माण होते आणि वासनेतून क्रोध निर्माण होतो आणि क्रोधाब्धवती संमोह संमोह स्मृती विभ्रम स्मृतिभ्रमबुद्धी नाशो बुद्धी नाशत प्रणाशंती.
म्हणजे काय, तर क्रोधातून संपूर्ण भ्रम निर्माण होतो आणि भ्रमातून स्मृतीचा गोंधळ उडतो. जेव्हा स्मृती गोंधळलेली असते तेव्हा बुद्धिमत्ता नष्ट होते आणि जेव्हा बुद्धिमत्ता नष्ट होते तेव्हा माणूस पुन्हा भौतिक साठ्यात पडतो. इंद्रियानी मनोबुद्धिर अस्याधिष्ठानमुच्यते एतैर्विमोह्यते ज्ञानावृत्ती देहिनम. भगवंत म्हणतात की इंद्रिये, मन आणि बुद्धिमत्ता ही या वासनेची आसने आहेत. त्यांच्याद्वारे वासना जीवाचे खरे ज्ञान व्यापते आणि त्याला भ्रमित करते. आपलं मन जे अनियंत्रित होण्याचं कारण काय आहे, तर आपल्यामध्ये असलेले विकार. ह्या विकारांमुळे काय होतं, तर आपल्याकडून अशुद्ध कर्म घडतं आणि अशुद्ध कर्म घडल्यामुळे आपलं मन हे बैचेन अवस्थेमध्ये जातं, मनाची शक्ती क्षीण होते आणि त्याच्यामुळे आपलं मन हे सैरभैर होतं, चंचल होतं. अस्वस्थ झाल्यामुळे ते अनियंत्रितही होतं. आपण या भौतिक शरीराशी संबंधित आपल्या गरजा आणि इच्छांचा विचार करतो, म्हणून आपण आसक्ती विकसित करतो. जेव्हा आपली गरज पूर्ण होत नाही तेव्हा वासना निर्माण होते. कधीकधी आपण एखादी इच्छा निर्माण करतो आणि ती जर आपली गरज नाही पूर्ण झाली तर आपल्याला काय होतं, वासना मनात निर्माण होते आणि नंतर न त्या वासनेबरोबर ती पूर्ण होत नाही म्हणून आपल्याला क्रोध येतो. भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे आपली आध्यात्मिक बुद्धिमत्ता नष्ट होते. म्हणजे जे आपलं आपण म्हणतो ना विवेक आहे, काय योग्य काय अयोग्य हे जाणून घेण्याची आपली बुद्धिमत्ता नष्ट होते. आणि जर भौतिक शरीराशी संबंधित आपली गरजा पूर्ण झाली तर आपली गरज अधिकाधिक वाढत जाते. आपण भौतिक शरीर आहे बघा, भौतिक शरीराच्या गरजा आपण जितक्या जास्तीत जास्त आपण त्याच्या पूर्ण करत जाऊ ना तेवढ्या गरजा अनेक वाढत जातात. म्हणजे समजा एखादा पदार्थ आपल्याला खाऊ वाटला, आपण तो आज खाल्ला तर दुसऱ्या दिवशी अजून दोन गोष्टी आपल्याला खाव्याशा वाटतील, तिसऱ्या दिवशी अजून तीन खाव्याशा वाटतील. म्हणजे ती गरज कमी होत नाही, ती वासना तृप्त होत नाही, तर ती वासना अजून वाढतच जाते. आपण एक खाल्लं की आपल्याला अजून खावंसं वाटतं, आपण एक ड्रेस घेतला की अजून दहा ड्रेस घ्यावेसे वाटतात, एक वस्तू घरामध्ये घेतली तर अजून दहा वस्तू घ्याव्याशा वाटतात. म्हणजे आपली तिथं मनाची तृप्ती होत नाही. ह्या भौतिक गोष्टींचं हे असं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं, आपल्या ग गरजा पूर्ण करण्याची आपल्याला सवय लागते आणि मग त्याच्यातनं आपला लोभ विकसित होतो. मग आपल्याला सतत लोभ होतो, आपल्याला हवं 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 असं वाटायला लागतं. आणि अशा प्रकारे वासना, क्रोध, लोभ, अभिमान, भ्रम, मत्सर या चुकीच्या इच्छांच्या परिणामामुळे आपले मन हे अनियंत्रित होते. मग मन चंचल होण्याचं कारण काय आहे, तर आपल्या ह्या वासना, इच्छा, आकांक्षा याच्यामुळे आपले मन अनियंत्रित होतं.
आता हे जे अनियंत्रित मन आहे त्या अनियंत्रित मनाचा परिणाम काय आहेत बघा, भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन सर्वात चांगले मित्र आहे. ज्या लोकांनी मनावरती विजय मिळवला त्यांचं मन सर्वात छान मित्र आहे, कारण त्याच्यामुळेच त्याची प्रगती होत असते, त्याच्यामुळेच त्याच्या त्याला जीवनामध्ये सर्व सुखे प्राप्त होत असतात. परंतु ज्या व्यक्तीचं मन कंट्रोलमध्ये नाही आहे त्याचा मात्र मन शत्रू आहे. आता जे अनियंत्रित आपलं जे मन आहे की जे आपल्या ताब्यामध्ये नाही त्याचं अनेक परिणाम होतात. आपण समाजामध्ये पाहतोय बघा की लोक बलात्कार करतात, कारण की त्या मनावरती संयमच नाही आहे, त्याला ते संयम ठेवता येत नाही, त्याच्यामुळे त्याच्याकडून नको असलेले कृत्य घडतात. लोक बलात्कार करतात, लोक एकमेकांचे शत्रू बनतात, म्हणूनच लोक एकमेकाचा खूनसुद्धा करायला मागे पुढे पाहत नाहीत. तमोगुणाच्या प्रभावाखाली लोक शांती मिळवण्यासाठी दारूच्या दुकानात जातात. त्यांना म्हणजे तमोगुणाचा प्रभाव पण आहे आणि त्यांना शांती हवी आहे, तर शांती मिळवण्यासाठी काय करतात, दारूचा वापर करतात. लोक टेलिव्हिजन फोडतात, म्हणजे त्यांना हे सुद्धा कळत नाही की आपल्याच वस्तूचं आपण नुकसान करतोय. मांसाहारी बनतात लोक, त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी, वासना पूर्ण करण्यासाठी मांसाहाराचं सुद्धा सेवन करतात, कारण जीभ जीभ त्यांना अनेक काय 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 मागत असते ना. लोक आत्महत्यासुद्धा करतात. लोक त्यांच्या लोभापोटी पैसे कमवण्यासाठी अनैतिक मार्गांचा अवलंबसुद्धा करतात. उदाहरणार्थ मुली आता वेश्या बनलेल्या आहेत, कारण त्या पैसे कमवण्याची कमवण्यासाठी स्वतःची लाजसुद्धा विसरलेल्या आहेत. लोक लाच घेतात पैशासाठी. लोक लोक आता उशिरा उठतात आणि उशिरा झोपतात, का तर आपलं मन अनियंत्रित आहे ना, आपल्याला आराम हवा आहे, आपल्याला आपल्याला आळस येतो. या सगळ्या गोष्टींमुळे काय झालेले तर मन अनियंत्रित आहे. अनियंत्रित मनाचा सुद्धा हे परिणाम आहेत. लोक धूम्रपान करायला लागलेले आहेत, म्हणजे व्यसनं वेगवेगळे लोकांना लागायला लागलेले आहेत. तर आता हे जे आपलं मन आहे त्या मनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी दहा टिप्स बघा भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे आता आपण पाहूयात. तर बघा भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मनाच्या मदतीने स्वतःला वाचवावे, स्वतःला अधोगती देऊ नये. मन हे बद्ध जीवाचे मित्र आहे आणि त्याचे शत्रू देखील आहे. तर आपण काय करायचे, मनाला नियंत्रित करण्यासाठी मनाचाच वापर करायचा आहे, मनाला समजावायचे. आपली जी मन आहे, बुद्धी आहे, जी बुद्धी आहे ना त्या बुद्धीच्या मध्ये ज्ञान आहे आणि आपण बुद्धीचा वापर हा मनाला समजावण्यासाठी करू शकतो. मनाला आपण एक छोटं बाळ असल्यासारखं त्याला आपण समजू शकतो. जसं एखादं लहान बाळ असतं, लहान बाळाला कसं आपण त्याला प्रेमाने बोलून समजवतो तसं आपण मनाला समजवू शकतो.
त्याच्यानंतर काय, जो खाणे, झोपणे, मनोरंजन आणि काम करण्याच्या सवयीमध्ये नियंत्रित आहे तो योग पद्धतीचा सराव करून सर्व भौतिक वेदना कमी करू शकतो. म्हणजे या ठिकाणी काय सांगितलेलं आहे की ते खाणं, झोपणं, मनोरंजन आणि काम करण्याच्या सवयींमध्ये नियंत्रित आहे तो योग पद्धतीचा सराव करून सर्व भौतिक वेदना कमी करू शकतो. म्हणजे योग पद्धतीचा म्हणजे अनेक जे योगाचे प्रकार आहेत ते योग करून सुद्धा आपण आपल्या मनावरती कंट्रोल करू शकतो. त्यानंतर म्हणतात भगवान श्रीकृष्ण की हे महाबाहू कुंतीच्या पुत्रा, चंचल मनाला नियंत्रित करणे निसंशयपणे खूप कठीण आहे, परंतु योग अभ्यासाने आणि अनासक्तीने ते शक्य आहे. जर आपल्या मनावरती आपल्याला कंट्रोल कर ठेवायचं आहे तर त्याच्यासाठी भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हा मार्ग कठीण आहे, परंतु तू योग अभ्यास कर. योग अभ्यासाने आणि अनासक्तीने, अनासक्त भाव, आपल्याला आसक्ती भाव आहे ना की मला हवं आहे, मला हे हवं आहे, मला ते हवं आहे, हवं आहे, हवं आहे, ही जी इच्छा आहे ना आपली, त्या इच्छेमुळे काय होतं की आपलं मन चंचल होतं. जर आपण अनासक्त भाव आपला राहिला आणि त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे की आपला सतत योग अभ्यास केला, म्हणजे योग अभ्यास म्हणजे काय, तर आपण मनावरती कंट्रोल करण्यासाठी आपण थोडा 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 मनाचा अभ्यास केला की बाबा आज एक दिवस आपण पाहूयात आपल्या मनावरती, आपण ही एखादी गोष्ट नाही खायची, ती गोष्ट नाही खायची, आपण ही गोष्ट नाही करायची, असं अभ्यास करत करत गेला ना की हळूहळू योगामुळे काय होते, शक्ती वाढते. योग म्हणजे आपण ध्यानधारणासुद्धा करू शकतो, ध्यानधारणेनं सुद्धा आपल्या मनावरती आपण कंट्रोल करू शकतो. पुढे काय सांगतात की श्रीकृष्ण भगवान सांगतात की मन त्याच्या चंचल आणि अस्थिर स्वभावामुळे जिथे जिथे भटकत असेल तिथून ते निश्चितच काढून टाकले पाहिजे आणि ते पुन्हा आत्म्याच्या नियंत्रणाखाली आणले पाहिजे. मनाला बघा भटकण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत की असे बऱ्याच गोष्टी असतात ना की त्याच्यातून आपल्याला आपलं आपण आपलंच अभ्यास करायचा आहे, आपण आपल्याकडं आत्मदृष्टीनं पाहायचं आहे आणि आपण आपला अभ्यास करून स्वचिंतनातून आपण हे शोधून काढायचे काय की आपलं मन नक्की भटकतंय कशामुळे, कुठल्या गोष्टीमुळे भटकतंय. जर ती गोष्ट आपल्याला समजली की ह्या गोष्टीमुळे भटकते तर तिथून आपल्या मनाला काढायचे आणि मनाला काय करायचं आहे, आत्म्याच्या नियंत्रणाखाली आणायचे. म्हणजे काय तर आत्मा राजा बनली पाहिजे. मन आणि बुद्धी ह्या दोन गोष्टी आत्म्याचे नोकर. आपण बघा की नोकराचं जर राजा ऐकायला लागला तर राजा कसा डब घायलाच येणार ना. मग आत्म्याला आपण राजा समजायचे आणि आत्म्याच्या पुढे दोन, समजा आपण समजूयात की दोन घोडे आहेत, एक म्हणजे मन आणि बुद्धी, आणि त्याचं जे दोर आहे ते दोर कोणाच्या हातामध्ये आहे, त्या घोडेस्वाराच्या हातात आहे ना. मग जर घोडेस्वाराच्या हातात जर दोर आपण ठेवली तर म्हणजे काय झालं, तर आपण ताबा मिळवला. म्हणजे आत्मरूपामध्ये जेव्हा आपण स्थित होतो, जेव्हा आपण स्वतःला आत्मा समजतो की मी एक आत्मा आहे, त्यावेळी आपलं मन आणि बुद्धीवरती आपलं कंट्रोल यायला सुरुवात होते, असं भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी सांगत आहेत. तर बघा आता मन मनावरती नियंत्रण ठेवण्यासाठी बघा आपण दहा टिप्स पाहूयात. तर त्याच्यामध्ये बघा भक्तांचा संग, म्हणजे जे चांगल्या मार्गावरती चालतात, जे परमात्म्याची भक्ती करतात आणि स्वतःला पॉझिटिव्ह ठेवतात अशा लोकांचा संग करायचा. त्याच्यानंतर आपण नामस्मरण करू शकतो. मग त्यामध्ये नामस्मरणामध्ये कोणाचं असेल हरे कृष्ण असेल, रामकृष्ण हरे असेल किंवा तुही निरंकार मैत्री शरण हा मेनू बक्षलो असेल, यांसारखे वेगवेगळे जे नामस्मरण आहेत, ज्याची ज्या देवावरती श्रद्धा आहे त्याचं नामस्मरण आपण करू शकतो. त्याच्यानंतर खाणे, झोपणे, मैथून करणे, बचाव करणे यामधील नियमन, म्हणजे आपण जे आपला वेळ घालवतो नको त्या गोष्टींमध्ये, नको त्या गोष्टी खाणे, कितीही वेळ झोपणे, झोपण्याचा अवेळा, वासनेच्या पोटी जाऊन वेगवेगळे कर्म आपण करतो, तर हे सगळे कर्म कर्मावरती नियंत्रण आणायला पाहिजे. सकाळी लवकर उठणे, लवकर उठण्यामुळे सुद्धा आपण आपल्या मनावरती बरंच परिवर्तन होताना आपल्याला दिसून येईल. नियामक तत्वांचे पालन करणे, म्हणजे मांस खाऊ नये, नशा करू नये, जुगार खेळू नये, अवैध लैंगिक संबंध करू नये. त्याच्यामुळे काय होऊ शकतं, आपलं मन हे या गोष्टींमुळे चंचल होतं, मग त्या गोष्टींवरती आपण नियंत्रण आणले पाहिजे. हळूहळू त्या गोष्टी आपल्या कमी झाल्या पाहिजेत. त्याच्यानंतर चांगल्या चांगल्या ग्रंथांचं वाचन करायचं, भगवद्गीता असेल किंवा असे छान छान जे बुक्स असतात त्यांचे आपण वाचन करायला पाहिजे. इंद्रियांना इंद्रियांच्या वस्तूंपासून दूर ठेवणे, ज्या इंद्रियांना ज्या गोष्टीची जास्त आसक्ती आहे त्याला त्याच्यापासूनच मनाला कंट्रोल करण्यासाठी तो आपण तो अभ्यास दिला पाहिजे. श्वास नियंत्रणाचा सराव करण्यासाठी प्राणायामाची आवश्यकता आहे आणि प्राणायाम आपण जर केले तर प्राणायामामुळे पण आपल्या मनावरती बराच आपल्याला ताबा मिळवता येतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मनावरती कंट्रोल करण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी पाहिल्या. सारांश रूपामध्ये जर आपण पाहिलं तर आजच्या या व्हिडिओचा संपूर्ण सारांश असा आहे की आपण आत्मकेंद्रित झालं पाहिजे, की मी एक आत्मा आहे आणि मी राजा आहे. मन आणि बुद्धीवरती आपण सवार व्हायचं आहे. मन आणि बुद्धी हे दोन घोडे आहेत आणि त्या दोन घोड्यांचे दोर माझ्या आत्म्याच्या हातात आहे. मी आत्मा राजा आहे. मी जसं म्हणेल तसंच माझे मन आणि बुद्धी वागणार. मन आणि बुद्धी थोडक्यात आपले नोकर आहेत आणि मी राजा आहे. ज्यावेळेस मी आत्मराजा माझ्या आसनावरती स्थित होईल की मी एक राजा आहे आणि मग राजा ऑर्डर करेल मनाने बुद्धीला. मनाने बुद्धी ज्यावेळेस आपल्या वशमध्ये असेल त्यावेळेस आपलं मन कंट्रोलमध्ये येईल. त्याचबरोबर बाकीच्याही गोष्टी सांगितलेल्या आहेत की मन चंचल कशामुळे होतं, तर मन हे वासनांमुळे चंचल होतं. काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर ह्या विकारी भावनांमुळे आपलं मन चंचल होत असतं. मग त्यासाठी काय करायचं आहे, या विकारा विकारी भावनांवरती कंट्रोल करण्यासाठी प्रयास करायचा आहे. त्याच्यानंतर काय सांगितलेलं आहे की अनासक्त भाव, आसक्ती आपली जी आपल्याला हे हवं आहे ते हवं आहे, हवं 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 असणं असं ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे काय होतं, आपलं मन चंचल होऊन जातं. अनासक्त भाव आपला असला पाहिजे. हा व्हिडिओ इथेच थांबवते. हा जर व्हिडिओ आवडला तर कमेंटच्या माध्यमातून नक्की आपली प्रतिक्रिया द्या, कारण आपली ही प्रतिक्रिया जी आहे ना त्या प्रतिक्रियेमुळे दासीला प्रेरणा मिळते. त्याच्यामुळे छान छान व्हिडिओ बनव बनवण्यासाठी वेगवेगळा अभ्यास हा आपल्यासमोर घेऊन यायला एक प्रेरणा मिळते. त्याच्यामुळे तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला हे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन निरंकारजी.